सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका उपायुक्त वैभव साबळे अँटी करप्शनच्या जाळ्यात, बांधकाम परवान्यासाठी सात लाख रुपयांची मागितली लाच. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले आहेत. सांगलीमधील चोवीस मजली इमारतीच्या बांधकाम परवाना देण्याकरता तब्बल दहा लाखाची लाच मागण्यात आली होती. तडजोडीनंतर सात लाख रुपयाची लाच घेण्याचे निश्चित झाले होते. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्यात आली होती. त्यानुसार सापळा रचून उपायुक्त वैभव साबळे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेचा मोठा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडल्यामुळे महापालिका क्षेत्रात खळबळ माजली आहे. ही हाय प्रोफाईल केस असल्याने मुंबईतून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पथक येऊन कारवाई केली आहे. माजी आयुक्त शुभम गुप्ता यांच्या नावाचा देखील फिर्यादीत उल्लेख झाल्याने खळबळ झाली आहे. I am S अधिकारी गुप्ता यांच्यावरही गुन्हा दाखल होणार का याबद्दल चर्चा आहे. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी, पोलीस उपाधीक्षक अनिल कटके, पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, किशोर कुमार खाडे, प्रीतम चौगले, अजित पाटील, सलीम मकानदार, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, उमेश जाधव, रामहरी वाघमोडे, सीमा माने, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, अतुल मोरे, चंद्रकांत जाधव आणि वीणा जाधव यांनी कारवाईत सहभाग घेतला. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.